ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 183, अध्याय 9, राजविद्या राजगुह्य योग। श्री गणेशाय नमः। च भूतानि मत्स्थानि न सन्ति मे ऐश्वर्यं योगं पश्य अहं भूतभृत अपि भूतस्थः न मम आत्मा च भूतभावनः अस्ति। आणि अशा माझ्या ईश्वरी योगशक्तीचे ऐश्वर्य व अद्भुत असा महिमा पहा की सर्व भूतांना धारण करणारा, त्यांना उत्पन्न करून त्यांचे पालन पोषण करणारा असूनही अलिप्त असल्यामुळे ती सर्व भूते माझ्या ठाई स्थित नाहीत व तरीही ज्यांच्या ठाई सर्व भूतांची उत्पत्ती व संरक्षण यांची कल्पना करता येईल असा माझा आत्मा व माझे स्वरूप आहे. आमुचा प्रकृती पैलीकडील भाव जरी कल्पनेविण लागसी पाहो तरी मज माझी भूते हेही वावो जे मी सर्व म्हणौनी. एरवी संकल्पाची ये सांजवेळे नावेक तिमिरे जती बुद्धीचे डोळे म्हणून अखंडितची परी झावळे भूतभिन्न भूतभिन्न ऐसे देखे. तेची संकल्पाची सांजप जेई लोपे ते अखंडितची आहे स्वरूपे जैसे शंका जात खेवो लोपे सापपण माळेचे. एरवी तरी भूमी आतुनी स्वयंभ काय घडे या गाडगेयाचे निघती कोंभ परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की. ना तरी सागरीच्या पाणी काय तरंगाची आहाती खाणी ते अवांतर करणी वारयाची नव्हे. मायारूपी प्रकृतीच्या पलीकडे असलेली शुद्ध स्वरूप अशी आमची स्थिती जर तू कल्पनेशिवाय पाहू लागशील तर ही सर्व भूते मज माझी म्हणजे माझ्या ठाई आहेत हे म्हणणे देखील वावो म्हणजे व्यर्थ वाटेल. कारण जे जे म्हणून आहे ते सर्व मीच आहे. एरवी सहज विचार केला तर संकल्पांच्या सांजवेळी बुद्धीची ज्ञानदृष्टी नावेक म्हणजे काही काळ तिमिरे जती म्हणजे अज्ञानाच्या अंधकाराने मंद होते. म्हणून त्या झावळे म्हणजे अंधुक प्रकाशात माझे स्वरूप अखंडित जरी असले तरी अस्पष्ट होते आणि त्या ठिकाणी भिन्न भिन्न भूते आहेत असे दिसते. ज्याप्रमाणे माळेवर होणारी सर्पाची शंका वा कल्पना लोप पावली म्हणजे त्या क्षणीच माळेचे साप पण लोप पावते व तिचे मूळ स्वरूप दिसू लागते.
त्याप्रमाणे तीच संकल्पाची अज्ञानरूपी संध्याकाळ लोप पावली म्हणजे माझ्या ठिकाणचा भूतांचा भास नष्ट होतो आणि मी निरुपाधिक व अखंडित आहे असे माझे मूळ स्वरूप दिसू लागते. एरवी सहज विचार केला तर घडे, घागरी, गाडगे, मडकी यांचे कोंभ वा आकार काय भूमीच्या आतून स्वयंभ म्हणजे स्वतःहून वा आपोआप निघतात काय? नाही, तर ते कुलाल म्हणजे कुंभाराच्या बुद्धीचे गर्भ म्हणजे कल्पनेचे उमटलेले कोंब असतात. नाहीतर सागराच्या पाण्यात काय तरंगांच्या खाणी आहेत की काय? पाण्याचे लाटांमध्ये रूपांतर करणे ही वाऱ्याची करणी नाही का? पाहेपा कापसाच्या पोटी काय कापडाची होती पेटी, तो वेढी तयाची या दिठी कापड जाहला. जरी सोने लेणे होऊन घडे तरी तयाचे सोनेपण न मोडे, येर अलंकार हे वरची लिकडे लेतयाचे निभावे. सांगे पडिसादाची प्रत्युत्तरे का आरिसा जे आविष्कारे ते आपले की साचोकारे तेथेची होते. तैसी ये निर्मळ माझ्या स्वरूपी जो भूत भावना आरोपी तयासी तयाच्या संकल्पी भूताभासू असे. तेची कल्पिती प्रकृती पुरे तरी भूताभासू आधीची सरे, मग स्वरूप उरे एकसरे निखळ माझे. हे असो अंगी भरलिया भवंडी जैशा भोवत दिसती अरडी दरडी, तैशी आपुलिया कल्पना अखंडी गमती भूते. तेची कल्पना सांडूनी पाही तरी मी भूती भूते माझिया ठाई, हे स्वप्नीही परी नाही कल्पव्या जोगे. असे पहा की कापसाच्या पोटात काय कापडाची पेटी वा गठ्ठा होता का? तो कापूस वेढणाऱ्याच्या वा नेसणाऱ्याच्या दृष्टीने कापड झाला आहे. जरी सोने लेणे म्हणजे अलंकार होऊन घडले तरी सोन्याचे सोनेपण मोडत नाही. सोन्याहून वेगळ्या आकाराचे अलंकार जे वरवर दिसतात ते लेतयाचेनी म्हणजे दागिने घालणाऱ्याच्या भावनेने वा दृष्टीने आहेत. पडिसादाची म्हणजे प्रतिध्वनीची प्रत्युत्तरे किंवा आरशात जे आविष्कारे म्हणजे प्रतिबिंबित होते ते रूप आपलेच असते की साचोकारे म्हणजे खरोखर तेथे दुसरे रूप निर्माण होते, सांग बरे. त्याप्रमाणे माझ्या या निर्मळ स्वरूपी जो भूतांच्या भावनेचा वा कल्पनेचा आरोप करतो त्याला त्याच्या संकल्पनेमध्येच माझ्या स्वरूपी भूतांचा भास होतो.
कल्पना करणारी तीच प्रकृती वा माया संपली म्हणजे तिचा निरास झाला की तो भूताभास मुळातच नाहीसा होतो. मग उरते ते केवळ माझे एकसारखे निखळ स्वरूप होय. हे बोलणे असो. आपण आपल्या भोवती गरगर फिरले असता अंगात भवंडी म्हणजे भोवळ आल्यामुळे ज्याप्रमाणे आपल्या अवतीभोवतीच्या अरडीदरडी म्हणजे भिंती, डोंगर वगैरे देखील फिरल्यासारखे दिसते, त्याप्रमाणे आपल्या कल्पनेमुळे माझ्या अखंड निराकार स्वरूपी भूते गमती म्हणजे भासमान होतात. तीच कल्पना सोडून वा त्याग करून पाहिले असता मी भूतांमध्ये आहे किंवा भूते माझ्या ठाई आहेत अशी कल्पना स्वप्नामध्ये देखील करण्यासारखी नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.